विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर ताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करत असाल आणि विशेषतः आवश्यक असणारे क्वालिफिकेशन जर तुम्ही धारण केलेलं असेल तर नक्की तुमच्या दृष्टीने एक आनंदाची बातमी आहे. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एकलव्य मॉडर्न आवासीय विद्यालय भरती 2025. पदसंख्या एकूण किती आहे? 7267 पदांची असणारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मोठी अशी भरती प्रक्रिया याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्की तुमच्या दृष्टीने ही व्हिडिओतील माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवश्यक ती माहिती संपूर्ण जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण हा चॅनल तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरणार आहे. तुम्ही जर येणारी TET परीक्षेची जर तयारी करत असाल, म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा 2025 डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर त्या पात्रता धारण करण्याची तयारी करत असाल तर इन्फिनिटी घेऊन आली तुमच्यासाठी गुरुवर्य 1.0 बॅच, ज्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण अशी शिक्षक भरती प्रक्रियेत आहोत TET ची तयारी करून घेतली जाईल, ज्यामध्ये पेपर 1 व 2 दोन्हीचंही संपूर्णतः मार्गदर्शन असेल. त्याला अध्यापन करणारी पूर्णतः TET पात्र वृद्ध तुम्हाला शिक्षक वर्ग लागणार आहेत, जे तुमची परिपूर्ण अशी तयारी करून घेतील. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची किंवा बॅच संदर्भात डिटेल माहिती घ्यायची असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीवरती येऊन भेट देऊ शकता. पण जाहिरात काय प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. काय म्हटलं गेलेलं आहे? एकलव्य मॉडेल आवासीय विद्यालय भरती 2025 EMRS Staff Selection Exam 2025. पदाचे नाव, कोणकोणती रिक्त पदं आहेत त्यामध्ये प्राचार्य, PGT शिक्षक, त्यानंतर TGT शिक्षक, वसतिगृह वार्डन पुरुष, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट लिपिक, अकाउंटंट, महिला स्टाफ नर्स, वसतिगृह वॉर्डन महिला आणि लॅब असिस्टंट. खूप मोठी पदं आहेत याच्यामध्ये, वेगवेगळ्या पदं. आपण त्या संपूर्ण माहिती व्हिडिओमधून त्यांची संख्या, त्याचं असणारं क्वालिफिकेशन सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. एकूण 7267 पदांची ही भरती. नोकरीचं ठिकाण आहे महाराष्ट्र. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन आणि शेवटची तारीख 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. यामध्ये आणखीन जर माहिती बघितली तर एकूण पदसंख्या बघूयात आपण. प्रिन्सिपल पद आहेत 225, PGT teachers 1460, hostel warden 346 पदं आहेत. ज्युनियर सेक्रेटरीस्ट असिस्टंट म्हणजे क्लर्क 228 पोस्ट आहेत. Accountant 61, female staff nurse 550, TGT teacher 3962, खूप जास्त पदं आहेत. हॉस्टेल वॉर्डनर फिमेल 289 पदं यामध्ये टोटल आणि लॅब असिस्टंट 146 पदं, त्यामध्ये टोटल 7267. यामध्ये संपूर्ण माहिती व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला सगळे दिलेले आहेत. PDF ही आलेली आहे, जी प्रसिद्ध झालेली आहे. ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला पुढे या वेबसाईट थ्रू संपूर्ण ती PDF download होईल आणि प्रोसेस तुम्हाला समजून येईल, अर्ज करण्याची पद्धत असेल किंवा इतर सर्व गोष्टी. यामध्ये सांगितलं, क्वालिफिकेशन जर सांगायचं झालं तर प्रिन्सिपल PG degree, यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असणं गरजेचं आहे आणि B.Ed. PG म्हणजे काय? Post graduate. Post graduate टीचरचं पद जे PGT म्हणूयात, Post graduate teacher, PG degree in related subject, म्हणजे ज्या विषया पोस्ट ग्रॅज्युएट विशेषतः ज्या त्या विषयामधून केलेलं plus B.Ed. Hostel warden graduation degree, म्हणजे अधिकृतरित्या जी काय पदवीधर असणं गरजेचं आहे. ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर, ज्याला TGT म्हणतोय, खूप साऱ्या जागा आहेत या. Graduate in related subject, B.Ed. Lab attendant 10th diploma in lab techniques or 12th pass with science. बघा, खूप विद्यार्थी याला पात्र होत आहेत. Accountant graduation degree in commerce, female staff nurse BSc nursing, junior secretary assistant 12th for post wise education qualification details. यासाठी मी PDF घेतलेले आहे. त्या PDF मध्ये सगळ्या डिटेल दिलेले आहेत. यामध्ये फक्त आपण आहे त्या PDF मध्ये आपण काय काय जी डिटेलमध्ये जाणून घेण्याऐवजी आपण त्याला एक छोट्या फॉर्ममध्ये आपण त्याचं कन्व्हर्जन केलेलं आहे. प्रिन्सिपलच्या साधारण 50 वर्षाचं लिमिटेशन असणार आहे. TGT टीचरचं 35 वर्ष, PGT teacher 40, lab attendant 30 years, accountant 30 years, hostel warden 35, junior secretary assistant 30, female staff nurse 35. Age relaxation म्हणजे जे काही एज रिलॅक्सेशन असेल SC, ST, OBC, ते गव्हर्नमेंट रूलनुसार त्या PDFमध्ये नमूद केलेलं आहे. आता अर्ज प्रक्रिया करण्यासाठी जे शुल्क आकारण्यात आलेलं आहे, all female, SC, ST, PH for all posted 500 रुपये, general OBC EWS candidate for non technical post 1500 रुपये, general OBC EWS candidate for TGT and PGT teacher 2000 आणि general OBC EWS candidate for principal 2500.
पेमेंट मोड कसा आहे? ऑनलाईन. साधारणतः 19 सप्टेंबर 2025 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात ॲक्च्युली झालेली आहे. शेवटची तारीख आहे 23 ऑक्टोबर. आता राहिला प्रश्न, जी काही PDF आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, संपूर्णतः त्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे, ज्या माहिती आपल्याला आवश्यक जाणून घ्यायची आहे, ज्यामध्ये अर्हता असेल, एज क्रायटेरिया असेल किंवा एक्झाम फॉर्मेशन, ह्या बेसिकली त्याच महत्त्वाच्या समजायच्या आहेत आपल्याला. बाकी सगळ्या गोष्टी PDF मधून जाणून घ्यायची आवश्यकता नाही आहे, आपण त्या ऑलरेडी सगळ्या पाहिलेल्या आहेत. यामध्ये सांगितलं मी EMRS Staff Selection Exam ESSE, ज्यामध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेंटल स्कूल ज्याला म्हटलं गेलेलं आहे. यामध्ये National Education Society for Tribal Student, यामध्ये संपूर्ण इन्स्ट्रक्शन. ही PDF ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात डाउनलोड करून घ्याल, त्यामध्ये सगळ्या इन्फॉर्मेशन आहेत. सगळ्या एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल, याच्यामध्ये एज क्रायटेरिया काय असेल, या सगळ्यांसाठी सगळं डिटेल दिलेलं आहे. TGT असू द्या, PGT असू द्या, टीचरसाठीच्या सगळ्या इन्फॉर्मेशन दिल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये फॉर्मचं असणारं डिटेल सगळ्या दिलेल्या आहेत. ऑनलाईन सबमिशन ॲप्लिकेशन फॉर्म, यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. 23/10/2025 ही लास्ट डेट असणार आहे. सुरू तर ऑलरेडी त्याची तारीख सांगितलेली आहे. यामध्ये application fees are not apply for the female, SC, ST, PWD candidates. Processing fees applying for all minority. यामध्ये बघितलं आपण फीज अंडर, यामध्ये फीज क्रायटेरिया सुद्धा तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे, ज्यामध्ये कोणकोणत्या कास्टसाठी किती फीज आकारण्यात आलेली आहे ॲप्लिकेशन फॉर्मची, यामध्ये तेच नमूद केलं गेलेलं आहे. यामध्ये एक्झाम फॉर्मेशन ती समजून घेणं गरजेचं आहे. त्या आपण एक्झामिनेशनच्या सगळ्या तारखा वगैरे तुम्हाला ज्या त्यावेळेस वेबसाईटवरती दिल्या जातील. आता सगळ्यात राहिला प्रश्न की या पद्धतीने एक्झाम कशी कंडक्ट केली जाईल, यावरती आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. या पूर्ण डिटेल्स आहे, अक्षरशः एक बुकलेट त्यांनी प्रकाशित केलेलं आहे, ज्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये बघा का ज्या काही पोस्ट आहेत, एकूण पोस्ट 7262, ज्या अगोदरच तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत कोणत्या पदाच्या किती जागा उपलब्ध आहेत. यामध्ये OBC, SC, ST total, VI, HI, LD, others यामध्ये आणि सब्जेक्ट वाईज ज्या PGT मध्ये असणाऱ्या English, Hindi, maths, chemistry, physics, biology, history, geography, commerce, economics, computer science यांची असणारी पदसंख्या सुद्धा आपल्याला तिथं नमूद केली गेलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर TGT, PGT पाहिलं, आता TGT मधल्या सुद्धा पदसंख्या आपल्याला सब्जेक्ट पाहायला मिळत आहेत आणि कास्ट निहाय त्याचं डिवायडेशन सुद्धा दिलं गेलेलं आहे, बरोबर. त्यानंतर TGT मधल्या रिजनल लँग्वेजसाठी असणारे, त्यामध्ये विविध वेगवेगळ्या भाषेचा आसामीज, बोडो, बेंगाली, गार्गो, गुजराती, कन्नडा, खासी, मल्याळम, मणिपुरी, तेलुगू, उर्दू ह्या सगळ्या डिवाइड केल्या गेलेल्या आहेत लँग्वेजसाठीच्या, बरोबर. यामध्ये TGT मध्ये असणारे म्युझिक टीचर असू द्यात, आर्ट टीचर असू द्यात, PET mail असू द्यात, PET female असू द्यात, लायब्रेरियन असू द्यात, त्यांच्यासुद्धा जागा खूप मोठ्या जागांची असणारी ही भरती आहे. बघा, हॉस्टेल वॉर्डन असू द्यात, हॉस्टेल वॉर्डन फिमेल असू द्यात, nurse, accountant, junior secretariat assistant, lab assistant, सगळे तुम्ही PDF download करून सगळे माहिती घेऊ शकता. तुम्हाला वेबसाईट अगोदरच मी सांगितलेली आहे. यामध्ये जी काय बेंचमार्क, डिसेबिलिटीज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे PDF मध्ये आपल्याला ज्या जाणून घ्यायच्या गोष्टी आहेत ते महत्त्वाचं आहे. आपण बाकीच्या सगळ्या डिटेल्स तुम्ही एका PDF through सगळ्या वाचून घेऊ शकता फॉर्म भरण्याच्या अगोदर. आता एक्झाम फॉर्मेशन समजून घेणं गरजेचं आहे आपल्याला. हां, तो आता हा झाला त्यांचा असणारं जी काही पगार असेल या संदर्भामध्ये दिला गेलेला आहे. प्रिन्सिपल लेवल 12चा त्यांना पे मॅट्रिक्स दिला जाईल. त्यामध्ये 78,800 ते 2 लाख साधारणतः 9,200. पोस्ट ग्रॅज्युएट टीचर PGTचा जो पगार असेल 47,600 ते 1,51,100 पर्यंतचा. TGT टीचरचा असणार आहे 44,900 ते 1,42,400 पर्यंत. बघा, लायब्ररीयन असू द्यात, आर्ट, म्युझिक, फिमेल. आता जे जे विद्यार्थी याला पात्र असतील, तुम्ही ती अर्हता सगळ्या ह्याच्यामध्ये PDF through तुम्हाला समजून येईल. ॲडव्हर्टाईज नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केलेल्या आहेत. आता प्रिन्सिपलसाठी जो एक्झाम पॅटर्न, प्रत्येक पदासाठी वेगवेगळा एक्झाम पॅटर्न दिला गेलेला आहे, ज्यामध्ये पार्ट 1 मध्ये reasoning, numerical ability 10, number of question, total mark 10. यामध्ये जनरल अवेअरनेस आहे, त्यासाठी 10 marks. Academic and residential aspect यामध्ये तर 30 प्रश्न 30 mark. Admission and the finance यासाठी 30 प्रश्न 3. आता हे प्रिन्सिपल पदासाठी, आता हे जे काही कुठे कुठे एखाद्या अध्यापन कार्यामध्ये जे स्वतः खूप वर्ष सेवा देत असतील त्यांना याच्याविषयी या पदासाठी ते अर्ज करू शकतात. आता राहिला प्रश्न तर त्यांची असणारी ट्रायल 2, ही ट्रायल 1 आणि ट्रायल 2 यामध्ये त्यांची ऑब्जेक्टिव्ह 40, डिस्ट्रक्टिव्ह 15 या पद्धतीने तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि सगळ्या त्याच्यामध्ये मग तिथं इंटरव्ह्यू असेल टायर थर्डमध्ये, जो या दोन्ही एक्झाम पास आउट होईल ते तिसऱ्या टायर थर्डसाठी ते क्वालिफाईड होतील. PGT टीचरची असणारी एक्झाम फॉर्मेशन सुद्धा आपल्याला इथं समजतंय. जनरल अवेअरनेस असेल, reasoning ability, knowledge of ICT, teaching aptitude, domain knowledge, यामध्ये सगळ्या गोष्टी क्वेश्चन नंबर्स दिलेले आहेत. आणि टोटल 100 मार्काची असणारी ही त्यामध्ये ही टायर 1 आहे, प्रायमरी ज्याला म्हणूयात आपण. त्यानंतर हां, यानंतर दुसरी जी टेस्ट होईल, कॉम्पोनंट ऑफ टेस्ट असेल, ऑब्जेक्टिव्ह 40, 15, त्यामध्ये 100 आणि इथं number of question 55, total marks 100, अशा पद्धतीने 30 मार्कांची असणारी TGT टीचरची सुद्धा एक्झाम. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी अशी एक्झाम फॉर्मेशन एकाच व्हिडिओतून तुम्हाला फक्त त्याचं माहिती देतोय, प्रत्येकाला कशा पद्धतीने एक्झाम, त्यासाठी तुम्हाला ही संपूर्ण माहिती कलेक्ट करावी लागेल, ज्या थ्रू तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं डिटेलमध्ये दिल्या गेलेल्या आहेत. वेबसाईट तुम्हाला अगोदर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या थ्रू तुम्ही सगळ्या गोष्टी डाउनलोड करून घ्या वेबसाईट थ्रू, ज्यामध्ये ज्या EMRS staff selection exam ESSC 2025ची भरपूर पदांची असणारी ही जाहिरात, जे जे कोणी पात्र असतील त्यासाठी पात्रता समजून घेण्यासाठी तुम्हाला ती संपूर्ण PDF वाचणं गरजेचं आहे. नक्की जे कोणी विद्यार्थी याच्याशी संलग्न असतील त्यांनी ही माहिती संकलित करणं, त्या संपूर्ण इन्फॉर्मेशन संपूर्ण अगोदर अंडरस्टँड करणं आणि त्यानंतर ॲप्लिकेशन, कारण 23 ऑक्टोबरपर्यंत लास्ट डेट आहे, तोपर्यंत सगळी माहिती किंवा सगळ्या डॉक्युमेंटची तुम्ही पूर्तता करू शकता आवश्यक त्या त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नमूद केलेल्या. इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणं एक गरजेचं होतं, तुम्ही डिटेल जाणून घेण्यासाठी त्या वेबसाईटला भेट देऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, जे कोणी विद्यार्थी याच्याशी संलग्न असतील त्यांना नक्की याचा फायदा होईल. चला थांबतोय, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. मी सागर ताप सर तुमची रजा घेतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.